Yes news मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short twenty news. राज्यात एकतीस जानेवारी रोजी एकोणतीस महापालिकांमध्ये एकाच वेळी महापौर निवड.
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
राज्यातील एकोणतीस महानगरपालिकांच्या महापौर निवडी एकतीस जानेवारी रोजी एकाच दिवशी करण्याचा निर्णय शासनाकडून घेतला जातोय. Solapur महापालिकेनं विभागीय आयुक्तांना पत्र पाठवून याबाबत मार्गदर्शन मागवलं आहे. विविध पक्षांनी आपापल्या गटनेत्यांची निवड करून त्याची माहिती त्या त्या पक्षांच्या नगरसेवकांच्या उपस्थितीत विभागीय आयुक्तांना द्यावी लागणार आहे. एकतीस जानेवारी रोजी महापौर निवडी संदर्भात विभागीय आयुक्त नियुक्त करतील त्या अधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली महापौर आणि उपमहापौर निवडीची पहिली विशेष सभा होणार आहे. तत्पूर्वी तीन दिवस अगोदर महापौर आणि उपमहापौर पदासाठी नगरसचिव कार्यालयाकडे उमेदवारी अर्ज भरावे लागणार आहेत. त्यामुळे Solapur महानगरपालिकेचा अडतीसावा महापौर कोण याची उत्सुकता शिगेला पोहोचली आहे. महापौर पद खुल्या प्रवर्गासाठी असल्यामुळे यावेळी जास्त स्पर्धा आहे. खुल्या गटाबरोबरच काही इतर प्रवर्गातील भाजप नगरसेवकांनी देखील महापौर पद मिळावं यासाठी मोर्चे बांधणी सुरू केली आहे. पालकमंत्री जयकुमार गोरे, आमदार देवेंद्र कोठे यांच्या शिफारसीनुसारच महापौर पदाच्या नावावर भाजपच्या वरिष्ठ पातळीवरून शिक्कामोर्तब होणार आहे. आमदार विजयकुमार देशमुख यांचे सुपुत्र किरण देशमुख, अनंत जाधव, विनायक कोंड्याल, नरेंद्र काळे आदींची नावं चर्चेत आहेत. मात्र भाजप नेहमीच्या स्टाईलमध्ये धक्का तंत्र वापरून वेगळ्याच उमेदवाराच्या गळ्यात महापौर पदाची माळ घालणार अशी देखील चर्चा सुरू आहे. त्यामुळे Solapur ला आता महापौरांचे आणि उपमहापौरांचे वेध लागलेत. Solapur महापालिकेत नवीन नगरसेवक तसंच महापौरांच्या स्वागतासाठी सभागृह तसंच विविध कार्यालय सजवण्याचं काम सुरू. Solapur आतील खमितकर अपार्टमेंटजवळ असलेल्या रेल्वे बोगद्यातून जाताना दररोज होत आहे प्रचंड ट्रॅफिक जाम. Solapur आतील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं काम पूर्णत्वाच्या दिशेनं. वसंत पंचमीच्या निमित्तानं आज पंढरपुरात पार पडला विठ्ठल रुक्मिणी मातेचा शाही विवाह सोहळा. या सोहळ्यासाठी पंढरपुरात हजारो भाविकांनी लावली हजेरी. Solapur आतील बालाजी अमायन्सला शाश्वत विकास क्षेत्रातील उल्लेखनीय कामगिरीबद्दल Federation of Indian Chambers of Commerce and इंडस्ट्रीकडून Sustainability Leader of the Year या पुरस्कारानं करण्यात आलं सन्मानित.
Sonal Panchal Style Mantra Salon and Academy. The best salon training will lead you to the best career. Skin makeup and prosthetic CIDESCO holder trainer. Learn from expert trainers. Professional basic course, professional advance course, hair trichology, hair chemical treatments, advance haircuts, styles, makeup artistry, personal makeup, certificate and diploma courses, hundred percent practical and theoretical training. Style Mantra Salon and Academy, one zero one Benua Vista, Saat Rasta Station Road, Solapur. Contact seven double four seven double eight eight two double two and six three double nine double eight eight two double two.
Kimaya group घेऊन येत आहे जुळे Solapur आत आपल्या स्वप्नांना प्रत्यक्षात साकारणारा one sixty eight two B H K आणि थ्री बी एच के लक्झुरियस फ्लॅट्सचा भव्य प्रकल्प.
सोबतच मेडिटेशन आणि yoga hall, E V charging point, fully equipped gymnasium, मुलांसाठी library, study centre, walking track with common garden, cricket turf, मनोरंजनासाठी अनेक सुविधा उपलब्ध.
किमया ग्रुपचे किमया स्वप्नसृष्टी हॉटेल सेलिब्रेशन समोर, जुळे Solapur. संपर्क सत्याहत्तर आठशे त्रेचाळीस आठशे.
शेअर मार्केटमध्ये मोठा नफा मिळवून देण्याचा आमिष दाखवून Solapur आतील धम्मश्री मागासवर्गीय सोसायटी विजापूर रोड येथील हनुमंत कोकरे यांची झाली तब्बल त्रेसष्ट लाख छत्तीस हजार रुपयांची ऑनलाईन फसवणूक. Solapur शहर सायबर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. पंढरपुरात माघवारीनिमित्त सव्वीस आणि सत्तावीस जानेवारी रोजी सकाळपासून रात्रीपर्यंत आणि अठ्ठावीस जानेवारीच्या मध्यरात्रीपासून एकोणतीस जानेवारीच्या मध्यरात्रीपर्यंत वाहतुकीला प्रतिबंध. जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी काढले आदेश. भारतीय शिक्षण पद्धतीला हजारो वर्षांची परंपरा असल्यामुळे तिचा जगभर डंका. पुणे येथील प्राध्यापक डॉक्टर प्रशांत साठे यांचं Solapur विद्यापीठात प्रतिपादन. राज्यात कायदा सुव्यवस्थेचा बोजवारा, गुन्हेगारांना सत्ताधाऱ्यांचा अभय, वाढत्या गुन्हेगारीला सरकारच जबाबदार. काँग्रेस नेते सतेज पाटील यांचा सरकारवर हल्लाबोल. Maharashtra सदन घोटाळ्याप्रकरणी छगन भुजबळ आणि समीर भुजबळ यांना मोठा दिलासा. एसीबी नंतर आता ईडीच्या केसमध्येही भुजबळांची निर्दोष मुक्तता.
Rajmudra Residency Phase three Individual Luxury Bungalow. Step into your own space. Premium bungalow project at premium location. Rajmudra Residency Phase three, Balasaheb Thackeray Chowk, near C N S Hospital, Degaon Mangalvedha Road, Lakshmipeth, Solapur. Talk to us on seven zero double six nine four two five seven zero or double eight double five zero five double five double three. Enjoy luxury living space.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे मटका खेळण्यासाठी दावोसला जातात, प्रकाश आंबेडकर यांचा टोला. शिंदेंचा पाठिंबा घेण्याएवढं वाईट दिवस आले नाहीत, आमचा जीव सत्तेसाठी तडफडत नाही, संजय राऊतांनी स्पष्ट केली ठाकरे गटाची भूमिका. खुर्ची अन सत्ता आमचा अजेंडा नाही, मुंबईकरांना काय देणार हा आमचा अजेंडा. मुंबईचा महापौर शिवसेनेचा होणार का या प्रश्नाला शिंदेंचं उत्तर. बाळासाहेबांचा पाठिंबा नसता तर भाजपला कोणी विचारलंही नसतं. बाळासाहेबांचं हिंदुत्व राष्ट्रीय होतं, तर आजचं हिंदुत्व सत्तेसाठी आहे. काँग्रेस नेते विजय वडेट्टीवारांचा भाजपवर हल्लाबोल.
सार्वजनिक क्षेत्रातील सामान्य विमा कंपन्या, राष्ट्रीय कृषी आणि ग्रामीण विकास बँक कर्मचाऱ्यांच्या वेतनवाढीला केंद्र सरकारची मंजुरी.
खास लग्न बस्ता खरेदीसाठी Maharashtra तील सर्वात भव्य दालन, भव्य बस्ता कलेक्शन. शुभमंगल सावधान. व्ही आर पवार सारीज, दोनशे पंच्याहत्तर चाटी गल्ली, Solapur. संपर्क शून्य दोनशे सतरा दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस शहाण्णव, दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस अठ्ठ्याण्णव आणि दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस नव्याण्णव.
लोकांच्या सहनशीलतेचा अंत पाहू नका, बदलापूरच्या घटनेनं राज्याच्या अब्रूची लखतरं पुन्हा वेशीवर, हर्षवर्धन सपकाळ यांचा घणाघात. मेक इन इंडियाचे फेक इन दावोसमध्ये रूपांतर, आकड्यांची फुगेबाजी करण्यासाठी इव्हेंट मॅनेजमेंटचा फार्स, ठाकरे गटाची मुख्यमंत्र्यांवर टीका. जम्मू काश्मीरमधील कठुआमध्ये जैशचा दहशतवादी ठार, बिलावर परिसरात सुरक्षा दलांचं शोध अभियान सुरू. उत्तराखंड येथील केदारनाथ धाममध्ये आज सकाळपासून जोरदार बर्फवृष्टी सुरू. सलग बर्फवृष्टीमुळे धाम परिसरात आणि आजूबाजूच्या भागात थंडी झाली अधिक तीव्र.